नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सर्वजण? I hope सगळेजण मस्त आणि मजेतच असतील. तर मी Priyanka Pawar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत यू पीमधल्या आणि त्यातून लखनौमधल्या फेमस चिडियाघर इथे. तर या चिडियाघरचं नाव आहे नवाब वाजिद अली शहा जूलॉजिकल पार्क. ह्या गार्डनचं आहे आणि खरं सांगायचं हे यू पीचं सगळ्यात फेमस चिडियाघर आहे. तर तिथं आम्ही आलेलो आहोत. तिकीट दीडशे रुपये आहे एका माणसाचं. तर आम्ही फायनली तिकीट हे काढलं आणि त्यामध्ये पूर्ण झूला चक्कर मारायला एक ट्रेन पण आहे आणि त्यातून गाडी पण आहे. तर आम्ही गाडी बघू लागलात. गाडीला तिकीट आहे साडेचारशे रुपये. पूर्ण गाडी साडेचारशे रुपयेमध्ये बुक होती, पण आम्ही गेलात एक पण गाडी खाली नव्हती. ते म्हटले ते दोन तास लागन. तर यांना म्हटलं तोपर्यंत आपण ट्रेनचा फेक करू. तर आम्ही ट्रेनमध्ये पाहिलं, म्हणजे जवळपास ट्रेननं पण भरपूर प्राणी दिसले आम्हाला. तर खूप तसे आम्ही ट्रेनमधूनच प्राणी पाहिले आणि नंतर आम्ही काही चालत पाहिले. पण ट्रेनमध्ये पण खरंच भारी वाटू लागलं बसल्याच्या नंतर, कारण कारण प्राणी जे असं दूर दूरचे होते काही जणाला असं दिसत नव्हते, पण आम्हाला ट्रेनमधून दिसत होतात. ते बघू सा बघू शकतात. टायगर आहे, व्हाईट टायगर आहे हा. म्हणजे ह्या टायगरचा कलर एकदम व्हाईट आहे. तिथं नाव पण होतं, कारण ट्रेन चालू असल्यामुळं मला जवळून काही घेता आलं नाही. आणि ही आहे फ्लाईट, म्हणजे अशीच दाखवण्यासाठी ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आतमध्ये पण एक ट्रेन छोटीशी आहे, ती फक्त लेकरांसाठी आहे. आणि आम्ही बसलो तिथं, तर तिथं कोणी पण बसू शकतात. इथलं काही जास्त तिकीट नव्हतं, ठीक होतं कमीमध्ये. तर ट्रेन पण मोठीच होती, जास्त छोटी काही नव्हती, अशी ठीक होती. तर आम्ही मस्त फिरलात आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटत आहे. आणि इथं आणखीन चालूच आहेत कामं, नवीन नवीन काही काही करण्यासाठी खूप चालूच आहे. तर खरंच खूप जर तुम्ही यू पीमध्ये असताना त्यातून लखनौमध्ये असताना तर नक्की या चिडियाघरला भेट द्या. आणि आणि खरं सांगायचं म्हटलं मी जास्त काय शूटिंग केली नाही, कारण मला माहीतच नव्हतं मी ब्लॉग टाकणार आहे. फक्त एखादे शूट असावं म्हणून मी हे केलेलं होतं, म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये मला पाहण्या मी काहीतरी पाहून आले म्हणून असं बघण्यासाठी मी शूट केलेलं होतं. पण नंतर विचारात मला म्हटलं नाही केला मी यूट्यूबचे व्हिडिओ तयार म्हणजे सुरुवात करन आणि म्हणून हे शूट होतं माझ्याकडं, त्यामुळं मी हे केलेलं आहे. तर बघू शकतात खूप छान. आणि इथून पुढे इथं इतकं छान फिश हे खूप आहे, पण खरं सांगते तर मी शूटच केले नाही फिशचं, तरी पण आहे एक छोटंसं फिशचं. तर बघते ते व्यवस्थित शूट झालं असलं तर टाकन नक्की. तर खूप म्हणजे खूप प्राणी होते इथं जवळपास. म्हणजे मी आत्तापर्यंत चिडियाघर भरपूर म्हणजे प्राणी संग्रहालय भरपूर पाहिले, पण एवढे प्राणी नाही हो नव्हते पाहिले.
तर पहिल्यांदा इथं प्र भरपूर म्हणजे भरपूर प्राणी होते इथं, खूप खूप पाहिले. आणि नंतर आम्ही फिश बघितल्याच्या नंतर आम्ही गेला होता साप हे बघायला. म्हणजे तिथं पण खूप म्हणजे खूप प्रकारचे साप होते. तर आमची ट्रेन आता थांबायच्या ह्याच्यात आलेली आहे. तुम्हाला म्हटलं ट्रेन थांबल्याच नंतर आम्ही आला होता साप पाहिला. आणि हे आहे भोणस साप. खूप म्हणजे खूप विषारी राहतो हा. आणि जास्त करून असं म्हणतात हे थंडीच्या दिवसात जास्त बाहेर निघतं, तर तुम्ही पण काळजी घ्या. असा तुम्हाला जर साप भेटला तर ते भोणस आहे आणि विषारी नाही म्हणून जवळ जाताना तर खरेच खरं सांगते हे खूप विषारी साप आहे भोणस. तर खूप प्रकारचे इथं साप पाहिले होते. तर बापरे, मी खरं सांगते माझ्या असं अंगाला काटे येत होते, मला इतकी भीती वाटत होती. आणि हे आहे नाग. कोणी आपले हां आपल्या इकडं तर नागच म्हणतात. हा पण खूप विषारी, एवढा काळा झर होता, बापरे. खरंच आयुष्यात तसं समोर जर साप आला तर काही खरंच नाही. हे काचात होते त्यामुळं मी छानसे असं शूट करू शकले. आणि हे होती धामीन. धामीन पण खूप होत्या, पण त्या आतमध्ये जाऊन बसल्या होत्या, त्यामुळं बाहेर काय एवढं दिसलं नाही, फक्त त्यांचे तोंड दिसत होते. तीन धामीन तर मी पाहिल्या, आतमध्येच होत्या. आणि हा पण भोनसच आहे साप, कारण इथं जास्त मला अगोदर पाहिली मी भोन तेच विषारी विषारी एक साईडला होते साप आणि बिनविषारी ते एक साईडला. हे पाहू शकतात. ह्या सापाचं सॉरी माझ्या नाव लक्षात नाही राहिलं, कारण खूप मोठे मोठे साप आहेत. आणि इथं खरं सांगते हे साप पाहिला की माझे पायच गळून गेले, कारण मी खरं सांगते याच्या अगोदर एवढा मोठा साप कधी पाहिलाच नाही. मी फर्स्ट टाईम हा साप पाहिला होता. शूटचा थोडासा प्रॉब्लेमच झाला आहे, कारण जेव्हा मी मोबाईल उभा पकडला ते व्यवस्थित शूट आलं आहे आणि जे आडवा पकडला ते व्यवस्थित आलं नाही. असं तर मी पहिल्यापासून नेहमीच आडवाच पकडत होते, पण तेव्हा छान येत होता, पण आता माहीत नाही कसा हा शूट झाला. असं जेवढा असेल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न तर करत आहे. आणि इथं पाहू शकता सापाने केवढं असं तोंड वरती काढले आणि इथं दोन साप आहेत हे. तर बापरे, मी खरं सांगते असे समोर साप पाहिल्याच्या नंतर भीती वाटणारच. आणि नेहमीच आहे बरं, मी जिथं प्राणी संग्रहालय पाहायला गेले त्यातून तिथं साप पाहायला गेले आणि असं झालं नाही माझं तिथं अंग खाजवलं नाही. मला लगेच असं अंग खाजवायला सुरू होतं, का होतं का माहीत नाही मला. आणि इथं पाहिल्याच्या नंतर थोड्या वेळाला खरंच माझं अंग खाजवायला सुरू झालं. यांना म्हणत होते चला आता मला काही, कारण एवढी खाज सुरू होती, माहीत नाही का होती पण होती.
तर एवढं फक्त साप ते पाहिले आणि समोर चिडियाघरच्या आईनं गेटपाशी थोडेसे फोटो हे शूट केलं, निर्विघ्नाचे फोटो काढले, आम्ही पण फोटो काढले. अशा प्रकारे म्हणजे एवढं पाहिलं आणि नंतर मी यांना विचार केला, चला म्हटलं घरीच जाऊ, कारण एकतर खरंच अंग खाजवायला सुरू झालं तर साप जेवढं बघन तेवढं कमीच होतं, कारण एवढे साप होते तिथं पाहण्यासारखे, बापरे. तर नक्की या तुम्ही पण इथं आणि इथलं चिडियाघर पहा. जवळून जवळून म्हणजे काचामध्ये असल्यामुळे मी खूप जवळजवळ जाऊन शूट केलं होतं आणि काच असल्यामुळे ते उन्हाने चमकू लागले, म्हणजे दिसू लागलं, पण माणसाची अशी सावली पडली की व्यवस्थित दिसू लागले आणि माणसं साईडला गेले की चमकू लागलं. आणि ते छोटे काय होते, मोठे काय, खूप प्रकारचे साप होते. असं तर कालचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा पण ब्लॉग माझा पूर्ण पहा. तर माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, ब्लाय बेल आयकन बी प्रेस करा. तर काही बोलताना चुकलं असेल तर थोडंसं समजून घ्या, कारण खूप दिवसानंतर ब्लॉग आल्याच्यानंतर थोडंसं होतं आणि माझा तर नेहमीचाच प्रॉब्लेम आहे, काही नाही काही होतच राहते माझ्या ब्लॉगमध्ये मला. तर असं असेच माझे ब्लॉग पाहत राहा आणि कसा वाटला हा पण ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच दुसरा पण ब्लॉग येईन. इथं मी ज्या जे जे ठिकाणं पाहिले ते ते ठिकाणावरचे ब्लॉग काही बनवलेले आहे तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर नक्की माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. तर हा ब्लॉग काय कंटिन्यू करणं झाला नाही, कारण मी म्हटलं ना तुम्हाला पुढे काही शूट केलं नव्हतं, कारण मला माहिती नव्हतं मी पुढे शूट करणार आहे. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर पुढचा ब्लॉग नक्की पहा आणि thank you so much, bye, take care.